जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन साजरा. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची भूमिका खूप महत्त्वाची, जिल्हा माहिती अधिकारी विवेक खडसे यांचे प्रतिपादन. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस अर्थातच दर्पण दिन म्हणजेच पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार भवन धाराशिव येथे दर्पण दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक जिल्हा माहिती अधिकारी विवेक खडसे, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय रणदिवे, सरचिटणीस संतोष जाधव, सहचिटणीस राजाभाऊ वैद्य, कोषाध्यक्ष संतोष हंबिरे, उपाध्यक्ष श्रीकांत कदम, अब्बास सय्यद व पत्रकार सहकारी यांची उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
आई तुळजाभवानी ज्यांचा जन्मदिन पत्रकार दिन म्हणून आज साजरा केला जातो, त्यांच्या पूजनाने आजच्या सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. प्राध्यापक पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पावन स्मृतीस मी सर्वप्रथम वंदन करतो. पत्रकार दिनानिमित्त जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही आयोजित आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक, आपल्या जिल्ह्याचे एक कर्तव्यदक्ष आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांसह जिल्ह्यातील तमाम पत्रकार बंधू भगिनींचे परमस्नेही श्री विवेकजी खडसे सर, उपस्थित मंचावर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सहसरचिटणीस, आम्हा सर्वांचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक श्रीमान राजाभाऊ वैद्य, पत्रकार संघाचे सरचिटणीस माझे सहकारी संतोष भैया जाधव, ज्यांनी आत्ताच या सोहळ्याचं प्रास्ताविक केलं, ते आपल्या पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष श्रीमान संतोष हंबिरे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्रीमान श्रीकांतजी कदम, श्रीमान अब्बास भैया सय्यद, तालुक्याचे अध्यक्ष, धाराशिव तालुका अध्यक्ष श्रीमान सुभाष कदम पाटील, तुळजापूर तालुक्याचे अध्यक्ष श्रीमान अंबादासजी कोकरे, उमरग्याचे तालुका अध्यक्ष बालाजी वडजे, कळंब तालुका अध्यक्ष श्रीमान पार्श्वनाथ बाळापुरे, परांडा तालुका अध्यक्ष सुरेश कुमार घाडगे, भूमचे तालुका अध्यक्ष श्रीमान प्रमोद नाना कांबळे, वाशीचे तालुका अध्यक्ष गौतमदादा चेडे, त्याचप्रमाणे या सोहळ्यास आवर्जून उपस्थित असलेले आमचे राजकीय कट्टाचे संस्थापक आणि संपादक प्राध्यापक सतीशजी महात्मे सर, त्यांच्या समेत उपस्थित त्रिशक्ती दैनिकाचे संस्थापक आणि संपादक मुसाभाई सय्यद, आमचे सहकारी शाहरुबाई सय्यद, उपस्थित आमचे जिल्हा संघटक अशोकजी दुबे, निजामभाई शेख, तालुक्याचे सरचिटणीस प्रशांत गुंडाळे, आमचे संघटक बालाजी लोखंडे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी पत्रकार उपेंद्रजी कटके, माकणी येथून आलेले आमचे पुण्यनगरीचे पत्रकार अकबरभाई पठाण, ढोकीचे आमचे पत्रकार सुरेशजी कदम, माझे पुण्यनगरीचे सहकारी उपसंपादक श्री संतोषजी शेटे, प्रवीणजी पवार, त्याचप्रमाणे आमचे येणेवरून आलेले प्राध्यापक शरदजी गायकवाड, उपस्थित सर्व अन्य पत्रकार बंधू भगिनी आणि या कार्यक्रमाची आणि पत्रकार संघाच्या सर्वच कार्यक्रमाची सूत्रसंचालनाची जबाबदारी काय.
यांच्या प्रतिमेला सुद्धा वंदन करतो. सहा जानेवारी हा पत्रकार दिवस म्हणून आपण साजरा करतो आणि आज या मराठी पत्रकार संघाच्या या कार्यक्रमाला आवर्जून मला बोलावलं. सर्वप्रथम पत्रकार संघाचा मी आभार मानतो आणि या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला या पत्रकार संघाचे अध्यक्ष रणदिवे साहेब, वैद्य साहेब, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, जिल्ह्यातील पत्रकार संघातील वेगवेगळ्या शाखांचे पदाधिकारी यांना मी आजच्या या पत्रकार दिनाची शुभेच्छा देतो. खरं तर आजचा हा दिवस पत्रकार दिवस म्हणून आपण साजरा जेव्हा करतो तेव्हा हा दिवस आपल्या दृष्टीने एक विचारमंथनाचा दिवस असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं आपण जेव्हा आपल्या क्षेत्रातील कार्याचा आपण उहापोह करतो आणि त्या अनुषंगाने आपण त्या निमित्तानं विचारमंथन करत असतो की महाराष्ट्राच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये थोर समाजसुधारकांची ही भूमी, या भूमीने महाराष्ट्रातील अनेक योजनांना जन्म दिला आणि या योजनांना जन्म देऊन देशाने सुद्धा त्याचं अनुकरण करून देशात त्या अनेक योजना सुरू झालेल्या आहेत आपण पाहतो. असा हा आपला एक आदर्श देशाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगतीच्या पथावर असलेला आपला हा महाराष्ट्र. आज आपण पाहतो की सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये दर्पण या मराठी वृत्तपत्राला सुरुवात झाली आणि बाळशास्त्री जांभेकरांनी सामाजिक व्रत म्हणून या पत्रकारितेची सुरुवात केली आणि काळानुरूप पत्रकारितेमध्ये आपल्याला बदल होताना झालेले दिसतात. आज आपण पाहतो की वृत्तपत्राचा काळ सोबतच अलीकडे आता समाज माध्यमांचा काळ आलेला आहे. म्हणजे मानव हा जसा एक या पृथ्वी तलावाचा प्राणी आहे, त्याला जी एक बुद्धिमत्ता दिली आहे ती एक नैसर्गिक देणगीच आहे आणि या देणगीचा आपण वापर आपल्याला असलेली देणगी आपण आपल्या बुद्धिमत्तेने आपण त्याचा वापर करत असतो. अलीकडेच आपण पाहतो की कृत्रिम बुद्धिमत्तेचा सुद्धा वापर सुरू झालेला आहे, त्याला जोड कृत्रिम बुद्धिमत्तेची मिळालेली आहे. वेगवेगळ्या मायाजालातून आपल्याला वेगवेगळी माहिती आपल्याला उपलब्ध होत आहे आणि त्याच्या आधारावर आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लिखाण करताना आपण दिसतोय की त्या माहितीच्या आधारावर आपल्याला आपली पत्रकारिता विस्तारताना दिसतोय. आज आपला जिल्हा महाराष्ट्रातील हे चार जिल्हे आहेत, मग त्याच्यामध्ये नंदुरबार आहे, आपला धाराशिव आहे, विदर्भात वाशिम आणि गडचिरोली हे चार जिल्हे देशातील एकशे बारा जिल्हे हे केंद्र सरकारच्या नीती आयोगाने मागास जिल्हे म्हणून ओळखले आहेत. त्यांचा जो मानवी विकास निर्देशांक आहे त्या आधारावर जिल्ह्याचं मागासले म्हणून ओळखून या एकशे बारा जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम योजना राबवण्यात येत आहे. तर आपल्या जिल्ह्याला हा जो काही मागासलेपणाचा डाग लागलेला आहे ते पुसण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी करतायत. त्याला आपली जोड मिळाली की कुठल्या गोष्टी आपला जिल्हा मागे आहे, आपण आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून तो जर लोकांपर्यंत पुढे आणला आणि प्रशासनाच्या शासनाच्या लक्षात आणून दिलं तर सरकारला त्याबाबत वेगवेगळ्या उपाययोजना करण्यास आपल्या माध्यमातून मदत होत असते. आपण या समाजाचा एक घटक आहोत, कारण लोकशाहीमध्ये पत्रकारितेला चौथा स्तंभ मानला आहे आणि चौथा स्तंभाची भूमिका समाजामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. आता आपण बघतो की पत्रकारितेचा वापर चांगला पण होतो, वाईट पण होतो. काळ बदलला, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर पत्रकारितेमध्ये व्हायला लागला आणि लोक त्या पत्रकारितेचा काही जण चांगला वापर करायला लागले तर काही वाईट होऊन समाजाचं मन दूषित करण्याचं काम सुद्धा करू लागले आहे. अलीकडे आपण एक म्हणजे तुम्हाला आवर्जून सांगतो की अलीकडे एक माननीय मुख्यमंत्री महोदयांचा व्हिडिओ आपण पाहिला असेल, त्यांनी विधिमंडळामध्ये नक्षलवादाच्या विरोधात एक स्टेटमेंट केलं आणि समाजामध्ये काहीतरी समाजकंटक लोक असतात, ते समाजाचे मन कलुषित करण्याचं काम करतात. नेमकं त्याच्यामधलं पूर्ण न ऐकवता काहीतरी एक वेगळं करून त्या समाजामध्ये दुही निर्माणाचं काम त्या व्हिडिओनं केलं आणि अनेक लोकांनी मग ती चांगली असो वाईट असो सर्वांनी वेगवेगळ्या आपापल्यापर्यंत तो व्हिडिओ तेवढाच म्हणून शेअर केला की त्याच्या मागची खातरजमा सुद्धा केलेली नाही. ते असे प्रकार होऊ नये की या क्षेत्रामध्ये सुद्धा आपले बांधव काही चांगल्या पद्धतीने काम करतात तर काही त्याचा दुरुपयोग करताना पण दिसतात. अतिशय सदसद विवेकबुद्धीचा आपण वापर करून की आपण एक जबाबदार या समाजाचा नागरिक आहोत, आपण त्याचा चांगल्या प्रकारे वापर केला पाहिजे ही भावना प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक शासनाचे उपक्रम असतील, योजना असतील, अभियान असतील सुरू आहेत. मग परांडा असेल, उमरगा असेल, तुळजापूर असेल, भूम असेल, वाशी असेल, या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या सरकारच्या अनेक उपाययोजना अभियान सुरू आहे. मी तुम्हाला विनंती करतो की या माध्यमाला आपल्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी, कुठे चांगलं काम होत आहे त्याची यशोगाथा करावी, की ती यशोगाथा तालुक्यातील किंवा इतर जिल्ह्यासाठी ती प्रेरणादायी कशी काय आहे या दृष्टीनं अनेक आपले प्रेरणा त्या माध्यमातून घेतील. आपण अशा पद्धतीची सकारात्मक विकासात्मक पत्रकारिता करण्याचं काम आपल्या लेखणीच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे. समाजात जे चुकीच्या गोष्टी आहेत त्याला आपण समोर आणलं पाहिजे, त्यावर प्रतिबंध कसा बसेल, समाजामध्ये काही दुरी निर्माण होते ती कुठेतरी थांबली पाहिजे. समाज अशा बाबतीत मागे जर आला असेल तर त्याला सजग करण्याचं काम आपल्या माध्यमातून केलं पाहिजे की समाजातलं वातावरण हे शांत आणि चांगलं कसं काय राहील हे करण्याचं काम पत्रकारांचं आहे. जरी समाजात वेगवेगळे घटक अशा पद्धतीने चुकीचं काम करत असेल तर त्याला पायबंद घालण्याचं काम सुद्धा पत्रकारितेच्या माध्यमातून आपण करू शकता. जे विकास पत्रकारिता आहे त्याला आपण एक चांगल्या प्रकारे पुढे नेलं पाहिजे की एक आदर्श पत्रकारिता आपल्या जिल्ह्यात कशी काय पुढे येईल, आपल्या लेखणीच्या माध्यमातून असेल, आपल्या वेगवेगळ्या चॅनल्सच्या माध्यमातून असेल, ती लोकांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत, शासनापर्यंत.